हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे रेस्टॉरंट किंवा ढाबा स्टाईल पनीर बटर मसाला. घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा पनीर बटर मसाला बनवला तर या भाजीसाठी हॉटेलमध्ये जाण्याचा हट्ट नक्कीच कोणी करणार नाही. इतकी ही भाजी चविष्ट होते, तीही घरच्या घरी आणि घरगुती साहित्यातच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. भाजीसाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे लाल भडक टोमॅटो कट करून घेतलेले आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. छोट्या आकाराच्या 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच अद्रक, 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. 8 ते 10 काजू आणि 3 बदाम पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत आणि 1 चमचा तीळ घेतलेत. टोमॅटो, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो घालून घेतलेला आहे. त्यामध्येच लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक घालून घ्यायचं. हे साहित्य एकदम गुळगुळीत वाटायचं नाही, तर थोडंसं रवाळ ठेवायचं आहे आणि वाटताना यामध्ये पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. इथे आपलं वाटण तयार आहे. आता माझ्याकडे कुटलेलं कश्मीरी लाल तिखट होतं, ते अजून बारीक हवं म्हणून मी यामध्ये ते वाटून घेणार आहे. भाजीसाठी मी थोडीशी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचाभर धना पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा कसुरी मेथी घेतली. हे सगळं साहित्य नंतर लागणार आहे. इथे मी पुन्हा एकदा मिक्सरमध्ये वाटून घेतले. पाव किलो पनीर घेतलेला आहे आणि आता त्याचे चौकोनी आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पनीरचे लहान मोठे तुकडे करून घेऊ शकता, परंतु पनीर बटर मसाल्यामध्ये थोडेसे मोठ्या आकारातच तुकडे कट करायचे. यातले 2 ते 3 तुकडे तीळ आणि काजू बरोबर बारीक वाटून घ्यायचे आहेत. 2 ते 3 तुकडे बाजूला ठेवून द्यायचे आहेत. गॅसवर कढई ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे भरून घरगुती साजूक तूप घालून घ्यायचं. यामध्येच थोडंसं तेल घालायचं आहे. तुम्ही फक्त तूपसुद्धा घेऊ शकता. खूप गरम न करता यामध्ये जिरं, प्रत्येकी 3 लवंग आणि मिरी घेतलेली आहे, दालचिनी, 2 हिरवी वेलची आणि 1 तेजपत्ता घेतलेला आहे. अगदी थोडा वेळ हे परतून घ्यायचं आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. हे जास्त गरम होऊ न देता लगेचच यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आणि एकसारखा हलवत कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
सर्व कांदा एकसारखा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही. कांदा व्यवस्थित परतल्यानंतरच आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. तुम्ही हवं तर हा कांदा थोडा मिक्सरमध्ये फिरवून घेतला तरी चालेल किंवा असा घातला तरी चालतो. कांदा इथे छान परतला गेलेला आहे. गॅस थोडासा मोठा करूनच कांदा परतायचा. आता यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. पाणी न घालता हे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून घ्यायचं आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे. टोमॅटो आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि त्यातलं जे वाटण आहे, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक, तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. यातलं पाणी पूर्णपणे आटलं पाहिजे आणि हा मसाला थोडा घट्ट झाला पाहिजे. यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि हळद घालून घेतली. एकसारखा हलवत हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तळाला अजिबात लागू द्यायचा नाही, वाटण करपू द्यायचं नाही. जितका चांगला व्यवस्थित मसाला परतला जाईल तितकी भाजी छान होते. मसाल्यातील पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि मसाला घट्ट झाला आहे. आता यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे, म्हणजे कसुरी मेथी, धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. 1 मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये काजू, बदाम आणि तिळाची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यामध्येच मी 2 ते 3 पनीरचे तुकडेसुद्धा वाटून घेतलेले आहे. त्यामुळे ग्रेव्ही दाटसर होते, चविष्ट होते आणि जशी हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळते अगदी तशीच ही भाजी होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि हे पाणी या मसाल्यात घालायचं आहे आणि व्यवस्थित सगळं साहित्य एकत्रित चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस थोडासा वाढवायचा. आता यामध्ये दुधावरची घट्ट साय 1 चमचा घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायची. यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे थोडंसं आणि गॅस मंद करून झाकण ठेवून मसाला शिजवून घेणार आहे. तोपर्यंत पनीर फ्राय करून घेऊयात. पनीरला मी अगोदरच थोडंसं मीठ, लाल तिखट, हळद लावून मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. आता यामध्ये मी 1 चमचाभर पुन्हा साजूक तूप घालून घेतलेलं आहे. बटरऐवजी मी भाजी बनवण्यासाठी संपूर्णपणे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. फक्त सुरुवातीला मी 1 चमचाभर तेल घातलेलं होतं. तुम्ही हवं तर पूर्ण बटरचा वापर यामध्ये करू शकता, पण हे घरगुती तूप आहे आणि बटरचंच काम करतं.
पनीरचे तुकडे हलक्याशा गुलाबी रंगावर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. पनीरच्या सर्व बाजू आलटून पालटून भाजून घ्यायच्या आहेत. मध्ये मध्ये मसालासुद्धा हलवत राहायचा आहे, तळाला लागणार नाही याची काळजी घ्यायची. मसाला अजिबात करपू द्यायचा नाही. मी पनीरच्या प्रत्येक भाजीसाठी पनीर फ्राय करून किंवा तळून घेत नाही, फक्त अशा ठराविक भाजीसाठीच फ्राय करून घेते किंवा तळते.
पनीर व्यवस्थित फ्राय झालेले आहेत आणि आपली ग्रेव्हीसुद्धा छान शिजली आहे. तुम्हाला खूप घट्ट नको असेल तर एखादा कप गरम पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता, पण पनीर बटर मसाला दाटसरच असतो. आता यामध्ये फ्राय केलेले पनीर घालून घ्यायचे आहेत आणि थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि थोडा वेळ म्हणजे 2 ते 3 मिनिट मंद गॅस करून झाकण ठेवून पनीर अजून सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर थोडीशी पातळ ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी पुन्हा एकदा कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि 2 ते 3 मिनिट मंद गॅस करून झाकण ठेवणार आहे. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ग्रेव्ही आपली अजून दाटसर झालेली आहे आणि खूप छान पनीर बटर मसाला आपला झालेला आहे.
चव तर इतकी छान झाली आहे की रेस्टॉरंटपेक्षाही चविष्ट. ही भाजी चपाती, रोटी, नान, पुरी सोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही बघू शकता भाजी किती छान झालेली आहे, अगदी दाटसर झाली आणि पनीरसुद्धा एकदम सॉफ्ट झालेले आहे, म्हणजे तोंडात विरघळतील असे. तुम्हालासुद्धा आजचा हा पनीर बटर मसाला नक्कीच आवडला असणार. तुम्हीसुद्धा पूर्ण रेसिपी पाहून अशाच पद्धतीने बनवून बघा आणि तुमचा पनीर बटर मसाला कसा झाला आहे ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.